शून्यातून जग निर्माण जर करायचं असलं, शून्यामधून जग निर्माण जर करायचं असलं ना, तर त्याला अति प्रस परिश्रम घ्यावा लागतात, अति परिश्रम. मग ती कोणती कला कला असाना, सरपंच पद असन, आमदार पद असन, मंत्री असन, पण त्याला अति अति परिश्रम घ्यावं लागतं आणि त्या परिसरातून जावंच लागतंय. कारण की एकाएकी कोणतं पद भेटत नाही बघा. कारण की आता आम्ही बी संघर्ष करतोय, काय करतेत काय करणार, पण करीन आणि करतोय म्हणून जमत नाही, त्याला संघर्षामध्ये भिडावंच लागतंय, तेव्हा त्या संघर्षाचं फळ कुठल्या कावा नाही काहीतरी भेटतंय. आता बघा ना, काही टायमाला एखादा शेतकरी असेल, शेळ्या मेंढ्यावाला असेल, एखादा पिठाच्या गिरणीवाला असेल, घबरा करू नको ना. संघर्ष हे संघर्ष फार महत्त्वाचा आहे. आणि जो संघर्षाला टायमिंग देतो, टायमिंग फार महत्त्वाचा आहे. टायमिंग जर दिला आणि त्या संघर्षामध्ये मग उतरलं ना, मग पाठीमागं तुमच्या परिस्थिती नाजूक होईन किंवा चांगली होईन, पण जिथपर्यंत तुमचा संघर्ष होत नाही तिथपर्यंत तुम्हाला कोणी ओळखत नाही. एखादा ॲक्टिंग असेल करणारा किंवा कलाकार असेल किंवा एखादा ढोल मास्तर असेल किंवा क्लाट मास्तर असेल, संघर्षाशिवाय पर्यायच नाही. आणि संघर्ष करत असताना त्याला मध्ये सोडायचं काम नाही, संघर्षाला ते संघर्ष चालू ठेवावा लागतो, कुठंतरी त्या संघर्षाचं फळ भेटतंय बघा. आता आमचा बी ग्रुप तयार झाला आहे बघा. आता मी तर पहिले चित्रपटात काम करायचो, केलं आपण काम, काय प्रोफेशनल नाटकामध्ये काम केलं, एक नाही दोस्त चित्रपटात काम केलं, निर्भयामध्ये चित्रपटामध्ये काम केलं, भोजपुरी केले, मद्रासी केले, पंजाबी केले, पण माझ्याकडून संघर्ष तुटला नाही, काही नाही. पण मला त्या चित्रपटामध्ये दुःख झालं, त्या दुःखाबद्दल मी ते स्टॉप केलं आणि घरी आलो बघा मी. पण मी आणखीन सुद्धा संघर्ष करायला तयार आहे आणि संघर्ष करतोय. कारण की संघर्ष करणं, कुठलाही संघर्ष असो, कुठलाही शेती असेल, काही असेल, संघर्ष करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये हापकायचं, हाप हापकून जमत नाही, संघर्ष करावाच लागतो. जोपर्यंत संघर्षाचं फळ तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुमचा संघर्ष चालू असेल, मग तुम्हाला भाकर भेटणार नाही, पाणी भेटणार नाही, किंवा काही पुष्कळ तुम्हाला अडीअडचणी येते, त्याला तुम्हाला तोंड देऊन पुढं जावंच लागन. आणि सगळं गेल्याच्या नंतर तुम्हाला ते संघर्षाचं फळ एक ना एक दिवस निश्चित मिळतंय महाराज. हे शंभर टक्के नाही पण एकशे एक टक्का खरं आहे. पण संघर्ष फार महत्त्वाचा. आता बघा ना, आम्ही त्याचं काय नाव सा त्या ह्याचं आमदार साहेबाचं, नाही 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 लंकेश साहेब का, लंकेश साहेबच आहेत ना आमदार लंकेश साहेब.
कोण? हां. हो.
बघा त्या लंकेश साहेबाला खरंच माझी विनंती बाबा की खरंच त्यांनी शून्यामधून जग निर्माण केलं बघा त्या लंकेश साहेबांनी. कारण की त्यांचे व्हिडिओ बघतो तर आम्ही मोबाईलवरती ना, तर त्यांनी त्यांनी कितीतरी कष्ट केले, कितीतरी कष्ट ते शिकलेले आहेत, पण त्यांनी कुठंतरी नोकरी केली असं छोटी मोठी नोकरी. तिथून पुढं त्यांनी ते हॉटेलचं ते आम्ही काम बघितलं त्यांचं, त्याची ती सांगू लागले का व्हिडिओवरती की बाबा मी हॉटेल टाकली, कुणी म्हणायचं ए हे टेबल साफ कर, मग लंके साहेबांनी जायचं ते टेबल साफ करायचा. परत त्यांनी म्हणायचं आता नाश्त्याला काय आहे, तर त्यांच्या त्या म्हणजे गिराईक लोकांनी. मग लंके साहेब म्हणायचे की बाबा चहा आहे, पाववडा आहे, मिसळ आहे, हुसळ आहे, मग थोडी ती बघू द्या आम्हाला, टेस्ट करून बघू द्या. मग टेस्ट करून बघू द्या म्हणल्याच्या नंतर मग ते टेस्ट करायला गेले की बस तेवढी टेस्ट चहा की निघाली. मग साहेब म्हणायचे, लंके साहेब म्हणायचे की ठीक आहे बाबा. मग वरून ते म्हणायचे की बाबा चहा बरोबर नाही. मग लंके साहेब म्हणायचे, साहेब कसं आहे मग म्हणायचे जरा म्हशीत दूध आहे, ते दुधाचा वास येत असेल बघा, तसेच बरं असले पैसे द्या म्हणायचे, नाही तर जा. म्हणजे त्यांच्यामध्ये किती लीनपणा आहे, त्याच्या अंगी किती लीनपणा असायला पाहिजे की त्याची गणता नाही, की जशी पुण्याची गणना कोण करी. म्हणून एक तुकाराम महाराज कुठेतरी अभंग कोणतरी म्हणलेलं आहे की लहानपण देगा देवा मुंगी साखर्याचा रवा. बघा त्यांच्यामध्ये किती लहानपणा दिला, चहा घेतला, कोणत्या गोष्टी केल्या, वरून त्याला म्हणले की चहा बरोबर नाही. मग लंके साहेब म्हणले की बाबा थोडं दूध म्हशीचं असेल म्हशीचं असेल बाबा. म्हणजे त्यांच्या अंगी किती लहानपणा आहे हो ना, माणसाकडे असणं गरजेचं आहे. उगाच हातीहून लाकडं फोडणं गरजेचं नाही. आणि जो माणूस लहानपणीच जग जिंकवतो तो असं ब्राड असं भांडणं करून तंडणं करून कोणत्या गोष्टी करून कोणतंच काय कार्य होत नसतंय. मग लहानपणा पाहिजे माणसाकडं. त्या लंके साहेबाचे मी खरंच म्हणजे काय त्याला उपमा द्यावा मला पण कळत नाही. त्यांनी शून्यातून जगनिर्माण केले, सदस्यापासून ग्रामपंचायतपासून सदस्य सदस्य परत त्याला काय म्हणतात त्याच्यामध्ये ते तालुक्यावर असते ते कोणतं पद, अध्यक्षपद, हे सगळं कोणत्या गोष्टी करत करत म्हणजे step by step step by step step by step step by step Lanke साहेब आज आमदार आहेत. आणि त्या लंके साहेबापाशी असं म्हणजे हिंता कोणतीच नाही. कोणताही कलाकार येऊ द्या, गाण्यावाला असेल किंवा का एखादा वाजवणारा असेल, ते जवळ घेऊन त्याच्या पाठीवर लंके साहेब मायाची थाप फिरून त्याला प्रोत्साहन देतात. म्हणजे त्यांच्यापाशी कितीतरी असं घ्यायसारखं आहे लंके साहेबापाशी, त्याची उपमा मी म्हणजे देऊ शकत नाही. कोरोनाच्या काळात बी लंके साहेबांनी स्वतः उभे राहून कोणत्या गोष्टी केल्या त्यांनी. असा आमदार असणं गरजेचं आहे. आणि त्या आमदाराच्या पाठीमागं न कळणारा माणूस सुद्धा त्याच्या पाठीमागं चालू शकतो. ही आता ही काळाची गरज आहे. कुणासारखी म्हणजे लंके साहेबासारखे माणसं, ह्या माणसाला खरंच माणूस म्हणायला पाहिजे की ह्या साहेबालाच निवडून द्या. आज ते आमदार झालेत, उद्या मंत्री होऊ शकतात, कारण त्यांच्या वागण्यावरून. काय बरोबर बरोबर आहे की नाही? त्यांच्या वागण्यावरून.
आमदार साहेबाच्या वागण्यावरून त्याला कोणीच असं म्हणू शकणार नाही की आमदार बरोबर नाहीत म्हणून. काय इथनं इतकं त्यांचं मोठं कार त्यांनी काम केले बघा. आपण त्यासाठी एवढं बोलू शकत नाही बाबा, कारण आपण तोडके मोडके भाषा बोलतो. आणि हे बघा लंकेश साहेब, तर आमच्या तोडक्या मोडक्या भाषेतून आम्ही काय बाबा शाळा सांभाळून कलाकृती करतो. आमचा पण मग आम्ही पण सुद्धा कला यूट्यूब चॅनल चा चालू केला आहे. दुसरी गोष्ट, आमचा बी संच तयार केला, आम्ही कॅमेरामॅन जोडला, कलाकार जोडलेत, वेबसिरीज चालू केलेली आहे आणि बऱ्यापैकी आम्हाला आता प्रोत्साहन भेटले गेले बघा. काय म्हणून तुम्हाला आम्हाला भेटावं वाटतंय, पण कोणत्या माध्यमातून कसं भेटावं, कुठं भेटावा, कारण की तुमचा मोबाईल आमच्याकडे नाही आणि कसं भेटावा ही आमची आमची म्हणजे परीक्षाच म्हणायची म्हणायची आमची परीक्षा आहे की तुमच्यापासून आम्ही कसं यावं, कारण की आम्हाला तुमच्यासारख्या माणसाला भेटायची खूप खूप इच्छा आहे बघा साहेब. तुमच्यासारख्या माणसाचा म्हणजे आधार सत्कार आम्ही करू शकतो, पण ते आता कधी कधी न कवा काय सांगता येणार नाही की योग पाहिजेत. माणसा जशी करशील कृती, नर्ग स्वर्ग तुझ्या हाती. तर ते योग पाहिजे. योग जुळून आले की तुम्ही आम्हाला भेटू शकतात, आम्ही तुम्हाला भेटू शकतो, पण ते योग यायला पाहिजे. योग आल्याशिवाय कोणत्या गोष्टी घडत नाही. एक दिवस पण आम्ही तुम्हाला कुठून ना कुठून तुमचा कॉन्टॅक्ट घेऊन आमच्या ग्रुपसह तुमच्या आम्ही ऑफिसला येऊ बघा. तर मग नक्कीच आपल्या साहेबाला भेटायचे, आम्ही भेटणारच जाऊन त्याला, कारण त्याचे व्हिडिओ पाहिलेत मी. त्याला त्यांनी सगळे कलाकार सगळ्याला प्रोत्साहन त्यांनी दिलं मस्त. त्यांच्या कॅबिनमध्ये, त्यांच्या ऑफिसमध्ये बसून त्यांच्याकडून गाणे ऐकून घेतले, त्यांचे म्हणजे भावना ऐकून घेतल्या. प्रत्येक व्हिडिओ बघतोच ना आपण त्यांचा, प्रत्येक व्हिडिओ बघतो मी तो बाबा. आणि आपल्या ग्रुपमध्ये पाठीमागं आपण ते हॉटेल त्यांचं ऐकलं तर तिथे किती भारी त्यांचा संचय होता तो. तर एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लंकेश साहेब, जय हिंद.